मित्र नमस्कार. शेवटी जरांगेंनी गुलाल उधळलाच. राजकारण्यांची आतडी बाहेर काढली. मनोज जरांगे जबाबदारी वाढली. अधिसूचना, अध्यादेश, विधेयक, कायदा, डंके की चोट पर असा फॉर्म्युला असतो. गेली पंच्याहत्तर वर्षे मराठा समाज या बाबींसाठी लोहा गरम करत होता, मात्र हातोडा मारण्याचा प्रयत्न कोणीही केला नाही. त्यासाठी मनोज जरांगे यांना जन्म घ्यावा लागला. आतासुद्धा अजित पवार, छगन भुजबळ, गुणरत्न सदावर्ते, प्रकाश शेंडगे, हरिभाऊ राठोड यांच्या कानात वारे शिरू शकते. त्यामुळे मराठा समाजाचे चांगले व्हावे असे किती लोकांना वाटते ते मराठा समाजाला समोर येईल. पुढे अशाच आमदारांची अधिसूचना कायद्यात पारित करताना गरज भासणार आहे. तेव्हा अर्ध्या हळकुंडाने पिवळे होण्यापेक्षा अस्तनीतील विंचवांना येणाऱ्या लोकसभा विधानसभा निवडणुकीत कायमचे वारसांसह पराभूत करा, तरच सत्तावीस रोजी उधळलेल्या गुलाबाची गुलालाची किंमत फळास येईल. मराठा समाज वाघ म्हणून जगत होता, त्यामुळे कोणीही त्याची शिकार करत होता. आता फास हातात घेऊन जरांगे पाटील मागे उभे राहिले. मरा मग वाघांच्या झुंडीच्या झुंडी मुंबईकडे रवाना झाल्या. त्यातूनच त्यातूनच इतिहास घडला. जवळपास दीड कोटी मराठा नवी मुंबई वाशिममध्ये धडकला. ड्रोन कॅमेरासुद्धा त्यांचे एकत्र चित्र काढू शकला नाही. याला भीम पराक्रमच म्हणावे लागेल. मनोज जरांगे साहेब, या धाडसाला तोड नाही. तुम्ही बेजोड आहात. मराठी लोकर लेकरं सोबत घेऊन गेलात. कोणासही कोणतीही खरचट न येता सुखरूप गुलाल उधळत घरपोच केली. म्हणूनच तुमची जबाबदारी आता वाढली आहे. तुम्हाला आता अश्रू अनावर होत असले तरी त्यांची भविष्यात फुलेच होणार आहेत. अस्तनीतील निखाऱ्यांना बेसावध ठेवत तुम्ही माइलस्टोन काबीज केला, हे अनेकांना पाहवणार नाही. काही मंडळी तर सोमवारची वाट पाहत आहेत. अशावेळी तरुणांचा कट्टा करून बरळणाऱ्या बरळणाऱ्यांच्या मुसक्या आता आवळायला हव्यात. ते कधी डंक मारतील सांगता येत नाही. डाटा आणि अधिसूचना यांच्या फिरकीत गिरकी घेण्यात वेळ घा न घालवता जे आमदार विद्यमान आहेत त्यांना ढुसण्या मारून चार्ज करावे लागेल. त्यांनी गुरमी सोडली नाही तर येणाऱ्या निवडणुकीत त्यांचा करेक्ट कार्यक्रम करावाच लागेल. जरांगे साहेब, हरलेली बाजी जिंकता येते हेच तुम्ही जगाला डंके की चोट पर दाखवून दिले. आता वेडी पिशी मागे लागतील, त्यांनाही खंडाळा घाट दाखवावा लागेल. मैदान मोठे आहे, डावपेचही तसेच आखावे लागतील. शेवटी विजय तो विजयच असतो, त्याला बाप अनेक असतात. मित्र हो, हा व्हिडिओ Action Marathi या नवीन चॅनलवर टाकला असून कमेंट बॉक्समध्ये तुम्ही जरूर कळवा आणि आमच्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.